गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील वर्धमान चौक परिसरात गेल्या 6 दिवसांपासून पाणी न आल्यामुळे संतप्त नागरिकांनी आज रास्ता रोको केला. कृष्णा पाईपलाईनला वारंवार गळती लागत असल्यामुळे या भागात पाणी सोडण्यात आलं नाही. त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होऊ लागलेत. संतप्त महिलांनी रास्ता रोको केला. जोपर्यंत पाणी सोडत नाही तोपर्यंत रास्ता रोको मागे न घेण्याचा पवित्रा महिलांनी घेतला होता. इचलकरंजी शहरामध्ये पाण्याची परिस्थिती बिकट बनली आहे. वर्धमान चौक परिसरात गेल्या 6 दिवसांपासून पाणी सोडण्यात आलं नाही. त्यामुळे येथील नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. आज संतप्त महिलांनी घागरी घेऊन रास्ता रोको केला. अचानकपणे रास्ता रोको झाल्यामुळे वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर रास्ता रोको केल्यामुळे वाहनधारक व आंदोलकांमध्ये काही काळ वादावादीचाही प्रकार घडला. संध्याकाळच्या सुमारास प्रकार घडल्यामुळे कामावरून घरी जाणाऱ्या नागरिकांचे हाल झाले. आम्हाला पाणी सोडत नाही तोपर्यंत रास्ता रोको सुरू ठेवण्याचा पवित्रा संतप्त महिलांनी घेतला होता. पाणी न आल्यामुळे महिलांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. घटनास्थळी महापालिका पाणीपुरवठा अधिकारी येऊन आंदोलकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण पाईपलाईन गळतीचं काम युद्धपातळीवर करावं अशी मागणी करण्यात आली. भागातील महिला घागरी घेऊन महापालिकेच्या विरोधात रस्त्यावर उतरल्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यामुळे वाहतुकीच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. धनश्री कवडे, अनिता कवडे, संगीता कवडे, शुभांगी कुंभार, प्रतिमा चौगुले, सुनीता कोंडेकर, सुरेखा मोरबाळे, सुनीता देवमाने, अश्विनी मोरबाळे, कल्पना कवडे, शोभा कवडे, सविता लोटके, शोभा लोटके, मंगल कवडे, नंदिनी गर्जे, मंदा मकोटे व परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आमच्या भागाला 8 दिवस पाणी येत नाही. आमच्या इथं बोर नाही आहे. आमच्या इथं टायमिंग नाही, अवेळी टायमिंग येत आहे. रात्री 10-10 वाजता पाणी येत आहे. बायका काम कधी करून यायच्या आणि 10 वाजता पाणी भरायच्या कधी? कुठल्या नगरसेवकांचं, कुठल्या आमदारांचं आमच्या भागाला अजिबात लक्ष नाही आहे पाण्यासाठी. आमच्या इथं बोर मारा म्हटलं तर आम्हाला सांगतात की बोरला पाणी नाही. मग बायकांनी जायचं कुठं? कामं करायची काय त्या पाण्याची वाट बघायची?
8 दिवस पाणी किती पुरवणार आहेत बायका?
आणि पाणी बिल वेळेवर कनेक्शन
लक्ष द्यायला नको, नगरसेवकांनी लक्ष द्यायला नको.
तुम्ही त्याला आणि वर कनी पाणीपट्टी नाही भरली की तुम्ही त्याला आणि व्याज लावताय, ते त्याला दंड लावताय. मग आमच्याकडे लक्ष देणार कोण? आमच्या भागात इथनं पुढे पाणीपट्टी कोणीही भरणार नाही. कोण पाणी देत आमदार नाही.
आम्हाला टायमिंग पाहिजे आम्हाला.
आणि आम्हाला टायमिंगशीर पाणी पाहिजे.
मतदान कोण करायचं नाही.
पाणी पाहिजे.
पाणी तोच निवडून येणार.
जो पण आम्हाला पाण्याची सोय कराल तोच निवडून येणार आता.